प्रभो वैद्यनाथाच्या चरणी आणि रेणुका मातेच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना मी विनम्र अभिवादन करते. आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित असलेले साहेबांच्या संघर्षाच्या काळातले, सुखदुःखाच्या काळातले सगळे शिलेदार, आपण जे नेहमी ऐकतो की एका पुरुषाला यशस्वी होण्यामागे एका स्त्रीचा वाटा असतो, पण आपला आज महिलांचा, सुवासिनींचा सौभाग्याचा हा सण आहे. तो यशस्वी करण्यासाठी माझ्या ह्या सगळ्या भावांनी खूप मेहनत घेतलेली आहे, त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि माझ्या पुढे बसलेल्या माझ्या आणि साहेबांच्या तुम्ही सगळ्या सख्या लाडक्या बहिणी आहात, तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात, तुमचं सगळ्यांचंच मी मनापासून आभार पण व्यक्त करते. आणि आज महिला आपण ज्या सणाची आवर्जून वाट बघतो तो आपल्या सौभाग्याचा सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. स्नेहाची गोडी वाढावी म्हणून तीळ आणि गुळाचे मिश्रण, तीळ आणि गुळाचे मिश्रण. तर चला आता आपण तिळगुळाची देवाणघेवाण करूया, हा स्नेह वाढवूया, नवीन स्नेह संबंध जोडूया आणि जुने संबंध, जुने नाते समृद्ध करूया. तिळगुळ घ्या गोड गोड बोला हा कार्यक्रम आपला 10 वाजेपर्यंत चालणार आहे. सगळ्या महिलांनी ह्या कार्यक्रमाचा आनंद घ्यायचा आहे. अल्पोपहाराची सोय पण इथं केलेली आहे, सगळ्यांनी अल्पोपहार पण करायचा आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळात साहेबांच्या हजारो लाडक्या बहिणींना आतापर्यंत लाभ भेटलेलाच आहे, पण अनेक महिलांसाठी नवीन नवीन उपक्रम राबवले जाणार आहेत आणि आपल्या सगळ्याच माता भगिनींना सक्षम केलं जाणार आहे. हा शब्द मी देते आणि तुमच्या सगळ्यांच्या सौभाग्यासाठी मी वैद्यनाथाच्या चरणी प्रार्थना करते की हा सण तुम्हाला असाच आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत साजरा करता येऊ दे आणि खूप खूप संक्रांतीच्या शुभेच्छा देते. इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.